गो आमचा जो गोवा आहे या गोव्याला घटक राज्य हा दर्जा जो आहे तो प्राप्त झाला. आणि या गोव्याच्या या घटक राज्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी एकदा आपल्या देशाचा जयघोष करायचा आहे. भारत माता की, भारत माता की, गोमंतक भूमी की, गोमंतक भूमी की, वंदे वंदे. आज आम्ही सगळेजण या गोव्यामध्ये राहतो. आपल्याकडे सगळ्या जाती धर्माचे लोक इकडे राहतात. आपला गोवा खराच भांगराळो असं म्हणपाक हरकत ना. बरा गोवा आहे, छान गोवा आहे, निसर्गाने नटलेला गोवा आहे, समुद्राने नटलेला गोवा आहे. असा हा सुंदर गोवा आम्ही सगळ्यांनी असाच सुंदर ठेवायचा आहे. आमचे विचार आम्ही या निसर्गासारखे शांत आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. आमचे विचार आमच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये असे असले पाहिजेत की या गोव्याकडे बघणारा हरेक माणूस जो आहे तो आनंदी दिसेल. गोमंतकात राहणारे आमचे सगळे गोवेकर लोक जे आहेत ते आनंदी दिसेल. अशा प्रकारचा गोवा आम्हा सर्वांना सांभाळायचा आहे. एक राज्य आमचं पूर्वी हे केंद्रशासित राज्य होतं, त्यानंतर हे गोवा जे आहे ते घटक राज्य झालं. एक राज्य या देशातलं घट झालं तर या राज्याला किंवा या आमच्या गोव्याला आज आम्ही सेलिब्रेट करतो. तर आम्ही ज्यावेळी गोवा सेलिब्रेट करतो सदा सर्व काळ आम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे की इथे आम्ही सगळेजण जे आहोत ते गुण्यागोविंदाने राहणारा गोवा आहे आणि तो तसाच आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. सगळ्या जातींचा हा गोवा आहे, सगळ्या धर्माचा हा गोवा आहे, सगळ्या निसर्गाने रम्य असा हा गोवा आहे. तो हा गोवा आपण सगळ्यांनी भविष्यात पुढच्या पिढीकडे असा सुंदर गोवा जो आहे तो परत देऊया आणि ती आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा एवं आशीर्वाद. अशा या गोमंतकामध्ये आपण सगळेजण जन्माला आलो, अशा या गोव्याचे आम्ही सगळेजण सुपुत्र आहोत. आमची गोवा ही माता आहे, ही गोवा भूमी जी आहे ही गोभूमी आहे आणि अशीच ही गोमंतकातली ही गोभूमी जी आहे ती आपण सगळ्यांनी जपूया, सांभाळूया आणि त्यासाठी प्रयत्न करूया.